नमस्कार आणि welcome R tech education या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. नमस्कार शिक्षक बांधवांनो, आरटेक एज्युकेशनमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण बघत आहोत की आपल्याला निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये आपल्या मुख्याध्यापकांनी आपापल्या वर्गाला आपापले शिक्षक असाइन केलेले आहेत, आपापल्या तुकड्यावर शिक्षक नियुक्त केलेले आहेत. आता आपल्याला पुढील काही महिने या निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये शिक्षकांना चाचणीचे मार्क भरायचे आहेत आणि यामध्ये कुठले कुठले कामं करायचे आहेत तर त्याचा डेमो स्वरूपातला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला काही अडचणी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही लिंक होऊ शकता आणि त्या ठिकाणी प्रश्नही विचारू शकता. चला तर आपण आता हा डेमो स्वरूपातला हा व्हिडिओ बघूया की आपल्या शिक्षकांना या ॲपमध्ये काय कामं करायचे आहे. चला तर मग आपण माहिती बघूया.
nipun_maharashtra ॲपमध्ये शिक्षकांनी आपले लॉग इन करून नेमून दिलेल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी घ्यायची आहे. ही मासिक चाचणी आपण पुढील तीन महिने घेणार आहोत. त्यासाठी हा डेमो आपल्याला महत्त्वाचा असेल. यासाठी अध्ययन स्तर चाचणी घेऊया या बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला चाचणीची दिनांक निवड करायची आहे. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची यादी आपल्याला या ठिकाणी बघता येईल. उदाहरणादाखल दुसरी सी यामध्ये आपण सर्व विद्यार्थी बघू शकतो. यामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या नावावर क्लिक करायचं आहे. आपल्याला चारही विषय म्हणजे वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया या ठिकाणी बघता येतील. सुरुवातीला वाचन चाचणी घ्या या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या अनुभवानुसार आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचा अपेक्षित स्तर आपल्याला निवड करायचा आहे. उदाहरणार्थ आमिर या विद्यार्थ्याचा मी स्तर बारा हा निवड केलेला आहे. त्यानंतर आमिरला आपल्या जवळ बोलावून दिलेला मजकूर वाचायला सांगायचा आहे. त्यासाठी खाली दिलेल्या माईकवर क्लिक करायचे आहे. मला चिवडा खायला आवडतो, मी कधी कधी चकली पण खाते. अशा प्रकारे सर्व मजकूर आपण वाचून घेतलेला आहे. हा मजकूर आपण पडताळणीसाठी पाठवा या बटनवर क्लिक करून पाठवायचा आहे. विद्यार्थ्याचा नव्वद टक्क्यापेक्षा जास्त अचूकता आल्यास आपल्याला पुढील स्तरावर जाण्याची संधी या ठिकाणी मिळते आणि त्या पुढील स्तराची चाचणी आपण संबंधित विद्यार्थ्याची घ्यायची आहे. विद्यार्थी जर नापास झाला तर आपली चाचणी आपल्या मागील स्तरावर जतन करा असे म्हणून येईल. उदाहरणार्थ तेरा नंबरच्या स्तरावर मी अमीची वाचन चाचणी घेतोय. पळसाच्या पानांचे आकार बनता येतात. अशा प्रकारे हा विद्यार्थी या ठिकाणी नापास झालेला आहे. त्यानंतर जतन करा या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की मागील उत्तीर्ण केलेली पातळी या ठिकाणी जतन होणार आहे.
तसेच आपण लेखन, संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया या विषयांच्या चाचणीमध्ये सुद्धा आपण आपल्या विद्यार्थ्याचा अपेक्षित स्तर आपल्या अनुभवानुसार निवड करायचा आहे. संबंधित मजकूर विद्यार्थ्याला लिहायला द्यायचा आहे. तसेच संबंधित संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया यामध्ये अपेक्षित गोष्टी या ठिकाणी विद्यार्थ्याला पूर्ण करायला द्यायच्या आहेत आणि ते पूर्ण झाल्यानंतर त्याचा आपल्याला या ठिकाणी फोटो काढायचा आहे आणि या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तसेच आपण गॅलरीमधून आपल्या विद्यार्थ्याच्या चाचणीचा तपासणी केल्यानंतर फोटो अपलोड करायचा आहे. सुरुवातीला आपण चाचणी घेतल्यानंतर सर्व फोटो काढायचे आहेत. आपण डायरेक्टली तपासणी केल्यानंतर फोटो सुद्धा अपलोड करू शकतो किंवा आपण इमेज आपल्या गॅलरीमधून सुद्धा अशा प्रकारे अपलोड करून जतन करा या बटनवर क्लिक करून अपलोड करू शकतो. तसेच आपला विद्यार्थी विशेष अक्षम आहे का, सी डब्ल्यू एस एन असल्यास या ठिकाणी आपल्याला टिक करून त्याची माहिती सुद्धा नमूद करता येते आणि जतन करा या बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. अशाच प्रकारे इतर दोन विषयांच्या चाचणीमध्ये सुद्धा आपल्याला फोटो अपलोड करून आपल्या विद्यार्थ्यांच्या चाचणी नमूद करून पूर्ण करायची आहे. तसेच विद्यार्थी एखाद्या चाचणीसाठी अनुपस्थित असल्यास किंवा इतर काही कारणे असल्यास जेणेकरून तो चाचणी पूर्ण करू शकत नाही तर ते कारणे सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण संबंधित कारण नमूद करून सुद्धा विद्यार्थ्याची नोंद या ठिकाणी पूर्ण करू शकता. अशा प्रकारे आमिर या विद्यार्थ्याची सर्व विषयांची नोंद या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.